पुरुषांनो ऐका, तुमच्या आवडीचा बिअरचा शोध हा महिलांनी लावलाय. काय ऐकून थोडं हसू आलं ना, पण हेच खरंय. चक्क हे इतिहासात लिहून ठेवले. खास बिअरचा अभ्यास करणाऱ्या एका अभ्यासकाने यावर विश्वास ठेवायला भाग पडले. जेन पेटून असं या अभ्यासकाचं नाव. त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वात आधी बिअर तयार केली, ती विकली आणि ती प्यायली सुद्धा मेसोपोटेमियन स्त्रियांनीच. एवढंच नाही तर त्या काळात बिअर तयार करण्याचा किंवा दारूभट्टी चालवण्याचा अधिकार फक्त स्त्रियांनाच होता. इंग्लंडमध्ये सुद्धा महिला बिअर बनवत असल्याचे पुरावे सापडले होते. तिथे फार पूर्वी महिला आपल्या कुटुंबांसाठी बिअर बनवायच्या. कालांतराने त्या उरलेली बिअर विकायच्या. ही बिअर विकून अनेक स्त्रिया कुटुंब चालवायच्या असेही संशोधकांचं म्हणणं आहे. पण मग पुरुष कुठून आले या उद्योगात असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर जेव्हा यंत्र आली, मोठे मोठे कारखाने सुरू झाले आणि हा व्यवसाय वाढू लागला, तसा हा बिअरचा व्यवसाय पुरुषांच्या हातात गेला आणि महिलांचे योगदान विसरलं गेलं. महिलांनी ठरवलं तर त्यांना अशक्य असं काहीच नाहीये. आता हेच बघा ना, बिअरचा शोध पण त्यांनीच लावलाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला फॉलो करायला विसरू नका.